नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपले MY CLASS by Vaishnav Zanje या यूट्यूब चॅनलवर स्वागत. आज आपण नवोदय विद्यालय प्रवेश कसा मिळवायचा याविषयी अधिक माहिती घेणार आहोत. चला तर मग, तुमच्या मनात असे अनेक प्रश्न असतील, नवोदय विद्यालय म्हणजे काय, ते कोण चालवते, प्रवेश कसा मिळवायचा, त्याचा अभ्यासक्रम कसा, फीस किती, प्रवेश प्रक्रिया कशी लाभ राबवली जाते, कोण नवोदय विद्यालयासाठी पात्र आहेत, अर्ज कसा भरायचा, अर्ज कोणी भरायचा, अर्ज भरण्यासाठी वय किती, त्याची फीस किती, अर्ज भरण्याची माहिती कुठून मिळवायची, अर्जदाराचे वय किती असावेत आणि यासारख्या अनेक प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चला तर आता आपण सुरू करूया. नवोदय विद्यालयाची संकल्पना ही तत्कालीन पंतप्रधान श्री राजीव गांधी यांची. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एकोणीसशे शहाऐंशीनुसार जवाहर नवोदय विद्यालय सुरू करण्यात आले. या विद्यालयांना केंद्र सरकारकडून अनुदान दिले जाते. सी बी एस ई म्हणजेच केंद्रीय माध्यमिक शिक्षण बोर्ड मार्फत हे नवोदय विद्यालय चालवले जातात. म्हणजेच मानव संसाधन विकास मंत्रालय, शालेय शिक्षण व साक्षरता विभाग अंतर्गत असलेल्या नवोदय विद्यालय समिती या स्वायत्त संस्थेमार्फत हे विद्यालय चालवले जातात. आता आपण पाहूया सर्वात प्रथम कुठे हे नवोदयचे विद्यालय सुरू झाली होती. तर आपण अभिमानाने सांगू शकतो की सर्वात प्रथम प्रायोगिक तत्वावर महाराष्ट्रात अमरावती येथे व हरियाणामध्ये झज्जर येथे ही दोन नवोदय विद्यालये सुरू करण्यात आली होती. तीही राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एकोणीसशे शहाऐंशीनुसार सुरू करण्यात आली होती. त्यानंतर लगेचच संपूर्ण भारतात ही जवाहर नवोदय विद्यालये सुरू केली गेली. आज घडीला महाराष्ट्रात चौतीस नवोदय विद्यालय असून भारतात तमिळनाडू सोडून, म्हणजे तमिळनाडू राज्यात नाही तर इतर भागात सहाशे एकसष्ट नवोदय विद्यालये आहे आणि त्यातून एक लाख ऐंशी हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. तमिळनाडू राज्य या नवोदय विद्यालयाला विरोध करते म्हणून तमिळनाडू राज्यात नवोदय विद्यालय नाही. आज घडीला अडोतीस वर्ष झाली अखंड यशस्वी विद्यार्थ्यांची जडणघडण या नवोदय विद्यालयातून केली जाते. तर आता आपण प्रवेश प्रक्रिया कशा प्रकारे राबवली जाते याविषयी अधिक माहिती घेऊया. नवोदय विद्यालय इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देते, म्हणजे चालू वर्षी इयत्ता पाचवीमध्ये शिकत असलेली मुलं सहावी प्रवेशासाठी ही परीक्षा देऊ शकतात.
आता हे कोणासाठी आहे? तर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण, सर्वांगीण शिक्षण देणं, त्रिभाषा सूत्रानुसार तिन्ही भाषांचे ज्ञान विद्यार्थ्यात वाढीस लावणे ही या नवोदय विद्यालयाची काय आहेत वैशिष्ट्ये आहेत. यासाठी प्रत्येक विद्यालयामध्ये दरवर्षी ऐंशी मुलांना परीक्षा घेऊन प्रवेश दिला जातो. या ऐंशीपैकी पंच्याहत्तर टक्के जागा ग्रामीण विद्यार्थ्यांना राखीव असतात, तर पंचवीस टक्के जागा शहरी विद्यार्थ्यांना राखीव असतात. म्हणजेच ऐंशीचे पंच्याहत्तर टक्के म्हणजे साठ जागा एका जिल्ह्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी असतात, तर वीस जागा ह्या शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी असतात. इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवी या तीनही वर्षात एक जरी दिवस विद्यार्थी शहरी भागात शिक्षण घेत असेल तर तो शहरीमध्ये गणला जातो. तशा प्रकारचे रेकॉर्ड शाळा तपासून देतच असते. म्हणजे इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपला पाल्य जर पंच्याहत्तर टक्के कोट्यातून आपल्याला प्रवेश घ्यायचा असेल तर तिसरी, चौथी आणि पाचवी या तीनही वर्षी आपला मुलगा ग्रामीण भागात शिकलेला असावा. याचाच अर्थ तो एकही दिवस जर शहरी शाळेत शिकला असेल तरी तो शहरी म्हणून गणला जाईल. ही महत्त्वाची गोष्ट आपण इथे लक्षात ठेवायची आहे. आता परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे आपण पाहू. यासाठी ऐंशी प्रश्न असतात. प्रश्न असतात ऐंशी, परंतु मार्क असतात शंभर. म्हणजेच एका प्रश्नाला एक पॉईंट पंचवीस म्हणजे सव्वा मार्क असतो. आता ऐंशी प्रश्नाचं विभाजन कसं करता येईल? मानसिक क्षमता चाचणीला चाळीस प्रश्न असतात, त्याला पन्नास मार्क असतात आणि ती प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी साठ मिनिटाचा वेळ असतो. दुसरा भाग असतो गणित, त्यावर वीस प्रश्न परीक्षेत विचारले जातात, त्याला पंचवीस मार्क असतात आणि प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी वेळ असतो तो तीस मिनिटांचा. तिसरा विषय आहे भाषा. भाषा विषयासाठी वीस प्रश्न प्रश्नपत्रिकेत विचारले जातात, त्यासाठी पंचवीस मार्क असतात, तर त्यासाठी तीस मिनिटांचा वेळ असतो. तर या तीनही विभागात उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. अशा प्रकारे दोन तासात ऐंशी प्रश्न सोडवायचे आहेत. आता या परीक्षेसाठी वय काय असते? तर दहा वर्षापेक्षा वय विद्यार्थ्याचं कमी नसावं आणि बारा वर्षापेक्षा जास्त वय नको. आता याचे अर्ज कधी सुटले जाणार या परीक्षेचे? तर परीक्षेचे अर्ज सुटले जाणार जुलै दोन हजार चोवीसमध्ये. आणि परीक्षा कधी होणार? तर परीक्षा होणार डिसेंबर आणि किंवा जानेवारी, म्हणजे डिसेंबर चोवीस किंवा जानेवारी पंचवीसमध्ये परीक्षा होणार. आता दोन दोन का, तर संपूर्ण भारतामध्ये काही विभागात, काही राज्यात डिसेंबरमध्ये परीक्षा घेतली जाईल, तर काही राज्यात जानेवारीमध्ये परीक्षा घेतली जाईल. मग ही परीक्षा फक्त सहावीसाठीच होते का? नाही, तर सहावी, नववी आणि वेळ पडली तर अकरावीच्या विद्यार्थ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ही परीक्षा होते. मग यासाठी फीस किती? तर सहावी ते आठवीसाठी फीस शून्य आहे. नववी ते बारावीसाठी सहाशे रुपये नाममात्र फीस असते. जर समजा विद्यार्थ्याचे पालक सरकारी नोकरीत असतील तर त्यांना पंधराशे रुपये वार्षिक फीस आकारली जाते. आता या परीक्षेची आपण तयारी कशी करायची? या परीक्षेची तयारी आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही माध्यमातून करू शकतो. तुम्ही ऑनलाईन क्लास लावू शकतात किंवा ऑफलाईन शाळेमध्ये सुद्धा तुम्ही याचा अभ्यास करू शकतात. इथं कुठल्या सुविधा मिळतात? मोफत शिक्षण मिळते, दर्जेदार मिळते, गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळते, वह्या, पुस्तके, ड्रेस, मेस, हॉस्टेल यासारख्या असंख्य बाबींची सुविधा इथे आपल्याला मिळते. हिंदी भाषिक मुले अहिंदी भाषिक प्रदेशात व अहिंदी भाषिक मुले हिंदी भाषिक प्रदेशात नववीच्या वर्गात स्थलांतर देशभरात करतात. त्याने राष्ट्रीय एकात्मता वाढीस लागते. याचा अर्थ आपला पाल्य जर नवोदय विद्यालयाला लागला तर तो अहिंदी भाषेतील क्षेत्रातील आहे, तो हिंदी भाषिक क्षेत्रात नववीच्या वर्गानंतर स्थलांतर करेल. ही गोष्ट आपण इथं लक्षात ठेवायची. सहावी ते आठवीचे शिक्षण मातृभाषेत किंवा विभागीय भाषेत दिले जाते, तर गणित आणि विज्ञान इंग्रजीतून दिले जाते, तर सामाजिक शास्त्राचे ज्ञान हिंदीतून दिले जाते. सुसज्ज अशी प्रयोगशाळा, उत्कृष्ट असं ग्रंथालय, उत्तुंग असं मोठं क्रीडांगण, स्मार्ट क्लासरूम, संगीत कक्ष, वर्गखोल्या, कलाकक्ष इत्यादी अतिशय उत्तम दर्जाचं या नवोदय विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांसाठी सुविधा दिल्या जातात. W W W dot Navodaya dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन किंवा वेबसाईटवर जाऊन आपण आपल्या पाल्याचा फॉर्म भरू शकता. फॉर्म भरण्यासाठी फी अजिबात नाही, म्हणजे शुल्क शून्य आहे, परंतु इंटरनेट कॅफेवाला तुमच्याकडून काही चार्जेस आकारू शकतो. त्याचबरोबर या फॉर्मसाठी लागणारी सर्व माहिती तुम्हाला तुमच्या शाळेतून मिळेल. मुख्याध्यापक तुम्हाला ती माहिती पुरवतील किंवा शाळेतील शिक्षक तुम्हाला माहिती पुरवतील. नवोदय विद्यालयाला अर्ज करणे हा संपूर्ण पालकांचा अधिकार आहे.
पालक विचारतील ती माहिती प्रवेशाला अनुरूप शाळा पुरवेल. याचबरोबर नवोदयचा फॉर्म, परीक्षेसाठी लागणारा फॉर्म कसा भरायचा ते आणि त्याचबरोबर नवोदयला ॲडमिशन घेताना कुठले कागदपत्र आणि कुठले फॉर्म्स भरून द्यायचे आहेत तेही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देईल, ती तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, आपण आता अभ्यासक्रमाविषयी अधिक माहिती घेऊ. पहिला विभाग आहे मानसिक क्षमता चाचणी. यामध्ये अभ्यासक्रम आहे आकृती पूर्ण करा, वेगळी आकृती ओळखा, आकृती सहसंबंध, समान आकृती ओळखा, आकृती मालिका पूर्ण करा, भौमितिक आकृत्या पूर्ण करायच्या, आरशातील प्रतिबिंब, आकृतीची घडी व काप, आकृतीतील लपलेला भाग शोधणे, तुकडे जोडून योग्य आकृती बनवणे हा भाग मानसिक क्षमता चाचणीमध्ये येतो. दुसरा भाग आहे अंकगणित. यामध्ये संख्याज्ञान, अपूर्णांक, संख्यावरील क्रिया आणि विभाज्यता, संख्याचे अवयव आणि वर्ग व वर्गमूळ, दशांश अपूर्णांक, मापन, परिणामी व काळ, काम काळ, त्याचबरोबर नफा तोटा आणि सूट, परिमिती व क्षेत्रफळ, पृष्ठफळ व घनफळ, कोन, कोणाचे प्रकार आणि उपयोजन. शेवटी येतं आलेख, स्तंभालेख, रेखालेख वापरून माहितीचे विश्लेषण करणे. त्याचबरोबर लसावी मसावीवर प्रश्न येतात, अंदाजीकरण आहे, शेकडेवारी आहे, सरळ व्याज आहे, अंतर, वेग, वेळ, सरासरी, सांख्यिकी आणि क्रमिका यावरही प्रश्न विचारले जातात. त्यानंतर शेवटचा भाग आहे तो म्हणजे भाषा. भाषामध्ये विविध उतारे दिले जातात आणि उतार्यावर प्रश्न विचारले जातात. त्या प्रश्नाची उत्तरे आपल्याला उतार्यात शोधून लिहायची असतात. अशा प्रकारे शंभर मार्काचा पेपर आपल्याला सोडवायचा असतो. येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.